कर्ण. यादवांचे घराणे श्रेष्ठ होते. या यादवांच्या घराण्यात शूर नावाचा राजा राज्य करीत होता. शूर राजाच्या मुलाचे नाव वसुदेव होते आणि मुलीचे नाव पृथा होते. या यादव कुळातील शूर राजाचा कुंतीभोज नावाचा मित्र होता. कुंतीभोजाला मूलबाळ नव्हते. कुंतीभोज मूलबाळ नसल्याने उदास उदासवाणे वागे. शूर राजाला कुंतीभोजाची दया आली आणि त्याने आपली मुलगी पृथा कुंतीभोजाला दान दिली. त्यामुळे पृथा कुंतीभोजाकडे राहू लागली. राजाने पृथेचे नाव कुंती असे ठेवले. कुंतीभोज राजा पृथेला कुंती या नावाने हाका मारू लागला. कुंती कुंतीभोज राजाच्या घरी वाढू लागली. घरकाम पाहू लागली. पाहुण्यांची व्यवस्था ठेवण्याइतकी ती चुणचुणीत होती. एके दिवशी कुंतीभोज राजाकडे दुर्वास मुनी आले. कुंतीभोज राजाने दुर्वास मुनींची सारी व्यवस्था ठेवायला कुंतीला सांगितले. कुंती मोठ्या हुशारीने दुर्वास मुनींची व्यवस्था करणाऱ्या नोकरांबरोबर देखरेख करीत होती. स्वतः मुळीसुद्धा आळस न करता मुनींना काय काय लागते, काय नाही, काय हवे, काय नको याची ती काळजी घेत होती. दुर्वास मुनी चार महिने कुंतीभोज राजाकडे राहिले. कुंतीने मुनींची व्यवस्था चोख केली होती. त्यामुळे मुनी खुश होऊन त्यांनी कुंतीला एक मंत्र सांगितला. दुर्वास मुनी म्हणाले, या मंत्राने तू ज्या देवाला बोलावशील तो देव तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला मुलगा देईल. कुंती वयाने लहानच होती. तिला फारसे कळत नव्हते. आपण मोठे झाल्यावर मंत्र म्हणावा याचे तिला भान राहिले नाही. केव्हा आपण मंत्र जपतो या संधीची ती वाट पाहू लागली. एके दिवशी तशी ती तशी वेळ आली. ती एकटीच सकाळी नदीवर आंघोळीला गेली. सूर्याचा तांबडा लाल लाल गोळा हळूहळू वर वर सरकत होता. कुंतीला तो सूर्यनारायण खूप आवडला. तिला दुर्वास मुनींनी दिलेल्या मंत्राची आठवण झाली. कुंतीने मंत्र म्हणून सूर्याला बोलावले. मंत्र सरसा सूर्यनारायण आला आणि सूर्यनारायणाने तिला कवचकुंडलांसुद्धा एक मुलगा दिला. मुलगा हुबेहूब सूर्यनारायणासारखा होता. कुंती मुलाकडे पाहत असतानाच सूर्यनारायण निघून गेला. हातात असलेला मुलगा बघून कुंतीला आनंद झाला आणि फारसे काही कळत नसल्याने तिला भीतीही वाटली. लग्नाच्या अगोदरच हा मुलगा कसा सांभाळायचा याचा ती विचार करू लागली. तिला काही कळेना. ती थरथर कापू लागली. जवळच रिकामी होडी थबकून ठेवली होती. तिच्यात त्या बालाला तिने घातले आणि होडी नांगराबरोबर मोकळी केली. त्यासरशी ही होडी प्रवाहाबरोबर डुलत डुलत जाऊ लागली. नावाड्या शिवायची होडी पाहून अधिरथ नावाच्या सारथ्याला नवल वाटले. त्याने ही होडी अडवली. होडीत अधिरथाने डोकावून पाहिले. होडीत त्याला सापडला मुलगा. मुलगा पाहून अधिरथाला आनंद झाला, कारण त्याला मूलबाळ नव्हते. त्याने तो मुलगा आपल्या बायकोजवळ दिला. अधिरथाची बायको राधा त्या मुलाला जीव लावू लागली. अधिरथाने मुलाला होडीतून काढले. त्यावेळी सूर्यकिरणे त्याच्यावर चमकत होती, म्हणून त्याची नजर सूर्याकडे वळली. तेव्हा अधिरथ म्हणाला, देवा सूर्या, तूच मला मुलगा दिलास. हा तुझा मुलगा मी आता सांभाळतो. सारथी मुलाकडे नीट न्याहाळून पाहू लागला. तेव्हा मुलाच्या अंगावर कर्ण असे नाव काजळाने काढलेले त्याला दिसले. हे नाव कोणी काढले होते? कुंतीने, दुसरे कोणी नाही. अधिरथाला त्याची काही कल्पना. राधेने आणि अधिरथाने कर्णाला पाळण्यात निजवले. त्याला झोके दिले, गाणी गायली आणि त्याचे बारसे करून साखर वाटली. कर्ण वर्षाचा झाला, दोन वर्षांचा झाला, तीन वर्षांचा. आणखी मोठा झाला. पण त्याला घोडे सांभाळणे आवडत नव्हते. कर्ण धनुष्यबाण घेऊन खेळू बसे. तेव्हा अधिरथ त्याला म्हणे, कर्णा, तू काही घोड्यांचा सारथी नाहीस. तू क्षत्रिय आहेस, म्हणून तुझ्या हातात सदाकदा धनुष्यबाण. तू काही घोड्यांना खरारा करणारा नाहीस, दाणेपाणी करणारा नाहीस. माझा कर्ण क्षत्रिय आहे, क्षत्रिय. मोठा पराक्रमी होणार माझा कर्ण. मात्र कर्ण क्षत्रियांच्या मुलांत खेळायला गेला की त्याला क्षत्रियांची मुले हाकलून देत. ती म्हणत, तू सारथ्याचा मुलगा आहेस, सूतपुत्र आहेस, आमच्यापेक्षा कमी योग्यतेचा आहेस. यावेळी बिचारा कर्ण काय करणार? तो सूर्याला हात जोडून त्याचे स्मरण करी. कर्ण म्हणे, हे सूर्यनारायणा, मी क्षत्रिय आहे हे दाखविण्याइतके बळ मला दे. मनाची अशी समजूत घातल्यानंतर कर्ण पुन्हा धनुष्यबाण खेळू लागे. खेळणे, बापाकडे गाऱ्हाणे देणे, आईशी फुरगटून बसणे, सूर्यनारायणाची प्रार्थना करणे याखेरीज त्याच्या हातात त्या वेळी काय होते?